सगळे माणसं घेऊन या तुमचे. आनंद गुंजाळ,
पुढील कुस्ती पुरुषोत्तम इशपुते धुळे रेड काशीमध्ये तयार राहा. अभिजित वाघुले अहिल्यानगर ब्लू काशीमध्ये तयार राहा.
चप्पल घालून यायचे ना तुम्ही, काय माणसं आहे.
मी पुन्हा एकदा सर्वांना विनंती करतो, आपण बॅरिकेडच्या बाहेर जायचंय, हस्तक्षेप कुणीही करू नका. कोचेस आहेत.
स्वप्नील भुजबळ, स्वप्नील.
संपलेल्या कुस्तीमध्ये प्रमोद काले जालना लाल पट्टी विजयी झालेला आहे. नाता पवार सांगली लाल पट्टीमध्ये या. वृद्ध अविनाश शिंदे बीड निळ्या पट्टीमध्ये या.
अवघ्या पंचेचाळीस सेकंदात कुस्ती संपली. टाळ्या करा लोकांसाठी जरा. मेडिकल ऑफिसर मॅट क्रमांक एक वरती या. Medical team.
नाता पवार सांगली लाल पट्टी विरुद्ध अविनाश शिंदे बीड. एकोणऐंशी क्वार्टर फायनल लढत.
एकसष्ट किलो वजन गट सेमी फायनल एक अटीतटीची लढत चालू आहे. सूरज आसवले कोल्हापूर विरुद्ध अमोल वालगुडे पुणे जिल्हा. एक जबरदस्त कुस्ती चालू आहे.
संपलेल्या कुस्तीमध्ये संदीप लटके अहिल्यानगर हे पैलवान विजयी.
चालू कुस्तीनंतर संदेश शिंपले सातारा लाल पट्टीमध्ये तयार व्हा.
शुभम मगर सोलापूर लाल कास्टूमध्ये या.
रवी वाशिंग निळ्या पट्टी.
सूरज माने ठाणे ग्रामीण निळा कास्टूमध्ये या. सूरज मगर सोलापूर,
स्ट्रेचर, ॲम्ब्युलन्सवाले स्ट्रेचर घेऊन या इकडं.
सूरज माने ठाणे ग्रामीण.
ॲम्ब्युलन्सवाले नको नको नको, जाऊ दे जाऊ दे. इथं आणून ठेवा बाहेर तुम्ही पण ते तुमचे स्ट्रेचर इथं आणून ठेवा, लागेल त्यावेळेस लगेच बाहेर कॉल केल्यानंतर लगेच या घेऊन. आनंद गुंजाळ यांची टीम, स्वयंसेवक आनंद गुंजाळ.
आणि एका अटीतटीच्या लढतीमध्ये सूरज अस्वले कोल्हापूर.
कपडा कपडा घेऊन या आनंद, कपडा खिशात ठेवायचा.
विजय.
चल या इकडे, इकडेच काम आहे, चल.
मेरे को तो कल दो तारीख तक ऑफिस का विषय नहीं चला गया ऑफिस से मेरा दो तारीख तक.
दहा मिनिटानंतर एकसष्ट किलो वजन गट माती विभाग आकडा क्रमांक एक वरती तृतीय क्रमांकासाठी
पुढची कुस्ती लावण्यासाठी
लढत चालू होईल. नोंद घ्या पैलवान, बरोबर नऊ वाजून पन्नास मिनिटांनी.
पुढची कुस्ती
संपलेल्या कुस्तीमध्ये पांडुरंग माने सांगली हे पैलवान विजयी.
चालू कुस्तीनंतर संदेश शिंपले सातारा लाल पट्टीमध्ये तयार व्हा.
पुरुषोत्तम
पुढची कुस्ती लावण्यासाठी
रवी वाशिम निळ्या पट्टीमध्ये तयार व्हा.
अभिजित वाघुले,
पुढची कुस्ती लावण्यासाठी मी आमंत्रित करतो हनुमान आखाड्याचे वस्ताद सखारामजी गव्हाणे, संतोष जे कोट कोतकर, प्रवीण दादा घुले,
गुरुदेव पाटील आपलंही स्वागत.
डबल उप महाराष्ट्र केसरी बाळासाहेब पडघम.